जमलेले माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनीनो आणि मातानो आज एकच निर्णय घेऊन उठायचा आपल्याला एकच निर्णय की कोणी काही केलं तरी मात्र आम्ही आणि आमच्या रक्तामध्ये सळसळणारा भगवा रंग कधी कुठे कुठे फिका पडू देणार मना नाही मनामध्ये माझ तरी आपण मुजोर नाही दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही आपल्याला नडा याचा कुणामध्ये चोर नाही आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा मना मधे है अपला तरी खुरी बाहबा की करे पक्ष आपला उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना यापुढे एक आमदार जर शिवसेनेतनं फुटला तर मात्र कायद्याची परवा न करता त्याला रस्त्यात तुडवा संकटाला रोखण्या दाख बुलकणा दुश्मनाला जिंकण्या सुज देऊ पुन्हा रांगळ्या शिवसैनिक रक्त हे उसळू दे आज हृदय तू नाही घोषणा करसू दे